नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे नाशिकच्या सिन्नर येथून. सिन्नर तालुक्यातील मुसळगाव एम I D सीतील कारखान्यामध्ये लागलेल्या भीषण आगीत सुमारे पन्नास कामगार सुखरूप बचावले आहे. सिन्नर तालुक्यातील मुसळगाव एम I D सीमध्ये आदिमा प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यात काहीतरी कारणास्तव आग लागली होती. आग इतकी भीषण लागली होती की या आगीमध्ये कारखान्यात काम करणारे कामगार आत अडकले होते. सुदैवाने सर्व मजदूर सुखरूप बाहेर काढण्यात आले असून आगीचे लोळ उंच उंच दिसत असल्यामुळे दहा किलोमीटर दूरवरून देखील आगीचे विक्राळ रूप दिसत होते. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असून अग्निशमन दलाचे बंब वेळीच घटनास्थळी दाखल झाले होते. सायंकाळी उशिरापर्यंत आग विझवण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू होते. या आगीमुळे शेजारील इतर कारखान्यांमध्ये आग लागण्याच्या शक्यतेमुळे येथील कामगारांनी देखील बाहेर पळ काढला. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असून या घटनेचा पुढील तपास आता केला जात आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स घेऊन आले आहेत लग्नबस्ता महोत्सव. चांदीचे जोडवे ते हिऱ्यांच्या दागिन्यांपर्यंत दागिन्यांची सुंदर डिझाईन. लग्नबस्ता खरेदी घडणावळमध्ये दहा टक्क्यापर्यंत सूट. ऑफर चार जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान. सर्व दागिने एच यू आय डी हॉलमार्कमध्ये. आमचा पत्ता चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स, विठ्ठल मंदिर रोड, पाटीलवाड्याजवळ, येवला.